स्वतःवर वाईट येळ येताना पाहिलं, चांगल्या चांगल्या लोकांना बेवफा होताना पाहिलं. स्वतःवर वाईट येळ येताना पाहिलं, चांगल्या चांगल्या लोकांना बेवफा होताना पाहिलं. वाटून आपले सारे सुख दुसऱ्यांना, मी स्वतःला बरबाद होताना पाहिलं. माझ्या मनाचं दुःख कोणी पाहिलं आहे? मला तडपताना फक्त देवानं पाहिलं आहे. माझ्या मनाचं दुःख कोणी पाहिलं आहे? मला तडपताना फक्त देवानं पाहिलं आहे. मी तन्हाईमध्ये एकटी रडत बसते, तू तर मला फक्त हसताना पाहिलं आहे. कधी वेळ मिळाली तर नक्कीच सांगेल. खूप मोठी कहाणी आहे. माझा राजा आता दुसऱ्याचा दिवाना आहे. की कधी वेळ मिळाली तर नक्कीच सांगेल. खूप मोठी कहाणी आहे. माझा राजा आता दुसऱ्याचा दिवाना आहे. या डिसेंबरच्या थंडीच्या रात्रीमध्ये मला एका बेवफाच्या आठवणी जाळायच्या आहे. तुटलेले काळीज कधी जुटत नाही, प्रेमाचं दुःख कधी दिसत नाही. तुटलेले काळीज कधी जुटत नाही, प्रेमाचं दुःख कधी दिसत नाही. ज्याच्यावर आपल्याला खरं प्रेम होतं ना, ते आपल्याला कधीच मिळत नाही. जसं मला वाटतं, काश तसं झालं असतं. माझ्या मनात काय आहे तुला कळालं असतं. की जसं मला वाटतं तसं झालं असतं. माझ्या मनात काय आहे तुला कळालं असतं. माझ्या मैत्रिणी मला म्हणतात की तू खूप चांगला आहेस, काश तू थोडा तरी तसा राहिला असता. प्रत्येक आठवणी माझ्या हृदयात साठवून ठेवीन, स्वतःला तुझ्यावर कुर्बान करून देईन. की प्रत्येक आठवणी तुझ्या माझ्या हृदयात साठवून ठेवीन, स्वतःला तुझ्यावर कुर्बान करून देईन. भेट व्हावी तुझी माझी एकदा तरी अशी, की त्या भेटीच्या आठवणीत पूर्ण जिंदगी निघून जाईन.